झोपतोय, आता आम्ही उपोषणाला बसतोय. आम्हाला आता पोलीस येऊन सांगितलं आता आचारसंहिता लागू आहे. पत्र आम्ही पोलिसांना अगोदर दिलेलं आहे. पोलिसांनी आम्हाला अगोदर कळवायला नको? हे कुशल सांगतो तुम्हाला, तसंच तुम्ही आम्हाला कळवायला नको? आम्ही आज उपोषणाला नाही बसलो, म्हणजे आम्ही इथे काय एकदम ह्याच्यासारखे आहोत का? तुम्हीच फक्त अधिकारी आहात. प्रत्येक माणूस उद्योजक आहे, प्रत्येक कोण कोण आपली शेती करतोय आणि तुम्ही आता येऊन सांगताय, ह्याचं उत्तर तुम्ही काल आम्हाला द्यायला नको?
ठीक आहे, आता तुम्ही काय असेल ते निवेदन द्या.
निवेदन आमचं आणून ठेवत असाल तर आमचा याला सक्ती विरोध आणि एवढंच सांगत नाही तर एवढे लोक तुमच्या पुढे देऊन इथे एम I D C आत्मदहन करतील. हा शेवटचा निर्णय आहे, कोणी करा. ही एम I D C शहर पूर्ण गावाच्या मध्ये आहे, एका कोपऱ्यात नाहीये. ज्यावेळी नगरपालिकेची रचना झाली त्यावेळी त्याच्या अगोदर टाउन प्लॅनिंगचा हे लागतो, तो पण नसताना नगरपालिका रचना झाली. मग नगरपालिकेच्या हद्दीत तो केला पाहिजे. तो दुसऱ्या एम I D C किंवा आम्हाला तुम्ही एखादा उद्योग करायला देता, तो उद्योग जर लायकीचा नसेल, म्हणजे तुमच्या ह्याच्यात बसत नाही, तर तो उद्योग तुम्हाला आम्हाला करायला देत नाही. असा उद्योग आज बंद आहे.
आता वरनंच आम्हाला सांगितलं होतं थांब, स्थगिती द्या म्हणून.
आम्हा स्थगितीचं पत्र आम्हाला दिलं का?
त्यांना
स्थगितीचं पत्र आम्हाला दिलं का? स्थगिती कशासाठी केली?
थांबवा म्हणून
स्थगिती कशासाठी केली तुम्ही?
बरं, हेड ऑफिसला पाठवतो.
ओके साहेब, तुम्हाला आजपर्यंत किती वेळा आम्ही निवेदन दिली, त्याची उत्तर आम्हाला किती वेळा तुम्ही दिली, त्याचं पहिलं उत्तर द्या.
हो.
नाहीतर मी निवेदन तुम्हाला आता पुढे देतो, त्याचं एकही तुम्ही उत्तर दिलं का? तुम्ही अधिकारी आहात ना, तुम्ही एकही उत्तर आम्हाला दिलं का?
उपोषणाला आपण बसतो त्यासाठी दिला होता, मग त्यांनी आता लेखी घेऊन येऊ आता.
आम्ही उत्तर आणलेले.
लेखी दिला ना, लेखी आणून होत ना त्यांनी.
हो, नाही नाही, जरा जरा
अभियंता.
गरज
राजा राजा राजा.
गरज नाही तुम्हाला. ह्या होता ह्या होता साहेब, आम्ही तुम्हाला असं विचारतोय, आज एकवीस सालात हा प्रकल्प आला. एकवीस सालापासून आम्ही तुम्हाला आजपर्यंत तेरा ते चौदा लेटर दिलेली आहेत पिंगुळी आणि नेहरूची. तुम्ही त्याचं एकही उत्तर दिलं का?
त्या लेटरमुळे ते आतापर्यंत थांबलेलं होतं.
कोणाच्या लेटरमुळे?
त्या लेटरमुळे.
पण उत्तर आम्हाला आलं पाहिजे ना साहेब. एखाद्या प्रश्नाचं आपण आता आम्ही उपोषण केलात म्हणून तुम्ही आमच्या पुढे झालात, उद्या आम्ही आत्मदहन करणार, पुढे काय करणार तुम्ही? असं कसं नाही? उत्तर द्या ना. तुम्ही अधिकारी आहात ना. आम्ही जर तुमच्या प्रकल्प जागेमध्ये जर काय केलं तर तुम्ही आम्हाला लगेच येता ना गाडी घेऊन? मग आज तुम्ही प्रकल्प आणलात, आम्ही तुम्हाला प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र जे आहोत ते तुम्हाला आम्ही वारंवार कळत असताना तुम्ही आमचा प्रकल्प का लाभवता?